शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी येत्या काही तासात निकाल लागणार आहे. त्यामुळे शिवसेनेचं पुढे काय होणार, कुणाचे आमदार अपात्र ठरणार, शिंदे मुख्यमंत्रीपदी राहणार का, यासह अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला दहा जानेवारीला दुपारी चार नंतर विधानसभाध्यक्ष राहुल नार्वेकरांनी निकाल सुनावल्यानंतर कळणार आहे. तरी हा निकाल लागण्याआधीच ठाकरे गटाला दोन मोठे धक्के बसलेत. त्यातला पहिला धक्का म्हणजे आमदार ravindra waikar यांच्या घरावर ईडीची धाड पडली. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आणि नेते ravindra waikar अडचणीत आलेत, कारण त्यांच्या घरावर मंगळवारी सकाळीच ईडीनं धाड टाकली आहे. जोगेश्वरी येथील भूखंड गैरवापर प्रकरणी ईडीनं ही कारवाई केल्याचं कळतंय. वायकर यांच्याशी संबंधित सात ठिकाणांवर छापेमारी पडली आहे. वायकर यांच्यासह त्यांच्या पार्टनर्सच्या घरांवर आणि कार्यालयांवरही ईडीनं छापे मारल्याचं कळतंय. जोगेश्वरीतील भूखंडाचा गैरवापर तसेच तथ्य लपवून त्या ठिकाणी पंचतारांकित हॉटेल बांधण्यास परवानगी मिळवल्याचाही वायकर यांच्यावर आरोप आहे. त्यामुळे आमदार वायकर यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. आणि दुसरा धक्का म्हणजे अंधारेंमुळे ठाकरे गटात अंधार, बीडमध्ये खिंडार. मराठवाड्यातल्या बीडमध्ये ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलंय आणि त्यामागे उपनेत्या सुषमा अंधारे असल्याचं बोललं जातंय. चाळीस वर्षांपासून शिवसेनेसोबत निष्ठावंत असलेले माजी जिल्हा प्रमुख अनिल जगताप यांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी दिली आहे आणि आमदार अपात्रतेचा निकाल लागण्याआधीच मंगळवारी ते आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह शिंदे गटात प्रवेश करतायत. पाचशे गाड्यांचा ताफा आणि हजारो कार्यकर्त्यांना सोबत घेऊन जगताप बीडहून मुंबईकडे निघालेत. अनिल जगताप यांचा बीडमध्ये मोठा दबदबा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ते बीडचे शिवसेना जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. तरी ठाकरेंची साथ सोडून ते एकनाथ शिंदेंना साथ देणार असल्यानं शिंदे गटात आनंदी आनंद आहे, तर ठाकरेंचं टेन्शन वाढलेलं दिसतंय. त्यामुळे आता बुधवारी आमदार अपात्रतेचा निकाल लागण्याआधीच मंगळवारी ठाकरेंना हे दोन मोठे धक्के बसलेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.